नमस्कार. आपल्याला जे दृश्य दिसत असतं, जे आपल्याला समोर दिसत असतं, जेवढं निरीक्षण करत जाऊ तेवढं आपल्याला असं लक्षात येतं की आपल्याला अजून खूप काही समजायला पाहिजे, खूप काही आपल्याला काहीच माहीत नाही आहे. काही काही वेळेला कसं होतं की आपल्याला नुसतं art दिसतं आणि त्याचा artist कोण आहे हे दिसत नाही. आज तुम्हाला मी एक दोन तीन आर्ट्स दाखवणार आहे. त्याच्यापैकी काहींचे artist मला माहिती आहेत आणि काहींचे मला माहीत नाही आहेत. आपले जाणकार असतील त्यांनी आम्हाला नक्की सांगावे की ह्याच्या हे असं कोण करत असावं. काही झुडपांमध्ये, काही विशिष्ट झाडांमध्ये आपल्याला त्या झाडांच्या खोडावरती असा फेस काढलेला दिसतो आणि हा जो फेस काढलेला असतो हा कोणी कोणी काढलेला आहे हे आपल्याला काही दिसत नाही. हा फेस फ्रॉग हॉपर नावाच्या किड्याचा निम्फ आहे. पूर्ण किडा तो तयार झालेला नाही अजून, त्याचा जो मेटॅमॉर्फोसिस च्या प्रोसेसमधनं तो जातो, त्याच्यामधलं ते निम्फ हे स्टेज आहे. स्पिटल बग असं सुद्धा म्हणतात. ह्या झाडाची जी सॅप असतं ते ते पितं आणि सॅप एवढी न्यूट्रिशियस नसते ती. जे सगळं हा तुम्हाला जो फेस दिसतोय ही त्याची युरिन असते. फेस काढून तो त्याच्यामध्ये असं लपून बसण्याची त्याची ती पद्धत असते, त्याची ती स्टाईल असते. जिथे जिथे झाडातनं ते सॅप पितात तिथे ते पंक्चर करतात. पंक्चर केलेल्या ठिकाणाहून बाकीचे काही रोग, व्हायरस अशा काही गोष्टी आतमध्ये जाऊ शकतात. शेतासाठी हे काही किडे काही खाप खूप चांगल्या गोष्टी नाही आहेत, पण जंगलामध्ये ते सगळं ते सगळं सहज खपून जातं. कंट्रोलमध्ये सगळ्या गोष्टी ठेवायच्या असतील तर ह्या गोष्टींची, ह्या अशा किड्यांची गरज असते. हे उमराचं झाड आहे आणि उमराच्या झाडावरती पानांवरती हे जे असे फोडफोड आलेले दिसतात, असे ट्यूमरसारखं जे काही ग्रोथ दिसते आणि झाडाला फार जास्त ह्याच्याने एफेक्ट होतं का नाही मला माहिती नाही, कारण सगळ्याच उमराच्या झाडांवरती हे असं दिसतं. कोणता तरी व्हायरस किंवा बॅक्टेरिया, कोणत्या तरी प्रकारचं पॅरासाईट हे करत असावा. जाणकारांनी नक्की ह्याच्यावर प्रकाश टाकावा. Art आहे हे तरी दिसतं, पण याचा artist कुठे दिसत नाही. अजून एक असा जीव आहे की जो अजूनपर्यंत मला कधीच दिसलेला नाही आहे, पण त्यांनी केलेलं art भरपूर वेळा दिसतं. ही सगळी जी गुंडाळी करून खाली पानं अशी पडलेली दिसत आहेत, बहुधा लीफ रोलर विव्हिल म्हणून एक किडा असतो, त्यांनी ही केलेली असावीत बहुधा, पण मला तर हा किडा कधी दिसलेला नाही आहे. पण ही पान ज्यावेळेला आपण असं मोकळं करतो आणि ज्यावेळेला ते असं गुंडाळी त्याची सोडवतो त्यावेळेला त्याच्यामध्ये एक अंड असतं पिवळ्या रंगाचं किंवा ट्रान्सपरंट, किंवा त्याच्यात कधी कधी ही आळ्या आळी पण असते. तर ही आळी इथे कशासाठी आहे आणि ते अंड आणि ते अंड कोणाचं आहे हे सगळं अजून आम्हाला नक्की माहीत नाही. हे हे बहुतेक डिफेन्स मेकॅनिझम म्हणून ती वापरत असावी. हा जो वेल आहे हा जंगलातल्या काकडीचा वेल आहे आणि ह्याला ही बारीकशी काकडी आलेली इथे, ही छोटीशी काकडी ही आपण खाऊ शकतो. आता ह्याच्या पानांवर तुम्ही बघू शकता हे एक प्रकारचं इथे डिझाईन केलेलं आहे. तसंच ह्या पानावर पण इथे डिझाईन केलेलं आहे. हे जे करणारा जो किडा आहे किंवा अळी आहे त्याला नाग अळी म्हणतात किंवा लीफ मायनर असं म्हणतात. आणि हे पानाच्या आतमधलं आतमध्ये जाऊन ट्रॅव्हल करते आणि ती बघू शकता तुम्ही ह्याच्यातला हिरवा रंग तिने खाऊन टाकलेला आहे, म्हणजे क्लोरोफिल खाऊन टाकलं आहे. आणि क्लोरोफिल कमी असणं ह्याचा अर्थ असा आहे की क्लोरोफिल नसल्यामुळे झाडाच्या अन्ननिर्मितीमध्ये परिणाम होऊ शकतो. आणि अन्ननिर्मिती म्हणजे आता हे काकडीचं पान आहे, काकड्या कमी लागू शकतात किंवा कोणते टोमॅटो असेल तर टोमॅटो कमी लागतात लागतात त्याला. तर ह्याच्यावरती नियंत्रण आणणं गरजेचं असतं. तर ह्याचा आर्टिस्ट दिसत नाही कोण आहे ते, पण आर्ट आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. हा घुला आहे, सुरवंट म्हणतात त्याला, आणि त्याला जर का हात स्पर्श केला तर भयंकर खाज येईल. आणि त्यांनी ही सगळी पानं खाऊन टाकायला लावली आहेत. हे जंगली उडदाचं आहे वेल, हे ही पानं त्यांनी खाऊन टाकलेली आहेत. ह्याला म्हणायचं the art the artist. एक कोणती तरी सुपर पॉवर ह्या सगळ्या जीवांकडनं, ह्या सगळ्या वनस्पतींकडनं, हे सगळं जे सजीव सृष्टी आहे आणि जी निर्जीव सृष्टी आहे, म्हणजे वारा, पृथ्वी, विजा कडकडणं किंवा पाऊस पडणं, ही सगळी जी निर्जीव सृष्टी आहे हिच्याकडनं सुद्धा कामं करून घेतो. आणि ही सजीव सृष्टी आहे हिच्याकडनं सुद्धा बरोबर ती सगळी कामं लावून दिलेली असतात आणि ती तशीच्या तशी जशीच्या तशी चालतात. चांगलं आणि योग्य काम करण्यासाठी कोणत्याही रेकग्निशनची, कोणाच्याही कौतुकाची गरज नसते, कोणीही बघण्याची गरज नसते. हे आपल्याला निसर्ग अगदी शांतपणे आणि त्याच्या पद्धतीने शिकवत असतो. ते बाकी शिकणं हे आपल्या हातात आहे.